राहत्या घरातील टेरेसवर भाजीपाला कसा लावावा हे आपण आता पाहत आहात. आम्ही आमच्या टेरेसवर विटा रचून त्याचे बेड तयार केलेले आहेत आणि त्या बेडमध्ये आम्ही वांग्याचं पीक घेतलेलं आहे. तर हे वांग्याचं पीक कसं घेतलं हे आम्ही आपणास दाखवत आहोत. आम्ही या बेडमध्ये असे पहारीने खड्डे काढले. सुरुवातीला वांग्याचं तयार तरू किंवा रोपं आपल्याला मार्केटमध्ये मिळतात ती आम्ही आणली आणि त्या खड्ड्यामध्ये आम्ही पूर्वी आमच्याजवळ आणलेलं शेणखत घातलं व तिथं आम्ही रोपे लावली.
नका तिकडचं घे.
तर
ते वांगी लागल्यानंतर दाखवायचं.
अशा प्रकारे आपल्याला या खड्ड्यामध्ये आपण रोपे लावू शकतो.
हे असे बेड तयार केलेले आहेत असला.
सुरुवातीला आपण त्या तयार केलेल्या बेडमध्ये आम्ही माती टाकली आणि त्यानंतर आम्ही तिथे त्याच्यावर गावाकडील शेणखत आणून पसरलं आणि नंतर त्यामध्ये आम्ही रोपे लावायचं ठरवलं. तर आता ह्या या बेडमध्ये आम्ही खड्डे काढून घेतलेले आहेत. त्यात आता आम्ही असं शेणखत टाकत आहोत. असं शेणखत टाकून झाल्यानंतर तिथं आपल्याला खड्डा पडतो आणि तो खड्डा पडल्यानंतर त्यात आपण आपण आणलेली वांग्याची बाजारातून आणलेली वांग्याची रोपं आपण लावायची आहेत. तर आता आपण पाहत आहात इथं त्या खड्ड्यामध्ये थोडं शेणखत घात घाल घाल घालण्यात आलेलं आहे. इथं आता वांग्याचं आणलेलं रोप लावायचं आहे आणि रोज जर ह्या रोपाकडे आपण काळजीपूर्वक लक्ष दिलं तर ही रोपं उत्तम प्रकारे वाढतात आणि त्यांना ठराविक वेळच्या वेळी त्यांना पाणी घालावं लागतं, तसंच त्यांना सेंद्रिय खत घालावं लागतं. आणि अशी ही वांग्याची रोपे लावल्यानंतर साधारण दोन महिन्यामध्ये आपल्याला या वांग्यापासून रोपापासून उत्तम प्रकारची वांगी आपल्याला मिळतात. तस तर आम्ही आमच्या टेरेसवर आम्ही अशा प्रकारे संपूर्ण प्रकारचा भाजीपाला लावलेला आहे. इथं आम्ही हिरवा माठ लावलेला आहे. त्याशिवाय इथं आम्ही कुंड्यामध्ये दोडक्याची, घोसावळीची बी पेरलेलं आहे. तसंच इथं आम्ही टमॅटो देखील लावलेले आहेत. तर आपण पाहत आहात आपल्याला देखील अशा आपल्या टेरेसवर आपण अशा प्रकारे वांग्याचे रोपे लावू शकतो.
आता आपण समोर पाहत आहात ही रोपे आम्ही दोन महिन्यापूर्वी लावलेली होती आणि त्यांना आम्ही वेळच्या वेळी खते घातलेली होती, तसेच सेंद्रिय खत, शेणखत घातलेलं होतं. आणि ह्या वांग्याच्या रोपांची आम्ही देखभाल चांगली केल्यामुळे इथे आता आम्हाला प्रत्येक झाडाला दोन दोन तीन तीन वांगी लागलेली आहेत आणि ते आपण पाहत आहात. तर आपण देखील आपल्या टेरेसवर अशा प्रकारे सेंद्रिय भाजीपाला करू शकता आणि घरच्या घरी आपल्याला आपल्या टेरेसवर आपल्याला रोज लागणारी भाजी आपण मिळवू शकतो. आपणही आमच्या या पद्धतीचा वापर करून आपल्या टेरेसवर भाजीपाला लावा आणि खरोखरच आपल्याला काही मार्गदर्शन हवं असल्यास देखील आम्ही करण्यास तयार आहोत. तर असं हे टेरेसवरील वांग्याचं पीक, तसेच टेरेसवर आम्हाला इथं आम्ही कडीलिंबाचं झाड लावलेलं आहे. इथं आम्ही टेरेसवर टोमॅटो लावलेले आहेत आणि चवळीच्या शेंगा देखील लागलेल्या आहेत, माठाची भा पालेभाजी देखील लागलेली आहे. तर ह्या आमच्या टेरेसवरील भाजीपाला आणि त्याच्याविषयी आपणास काही माहिती हवी असणार असल्यास आपण आम्हाला नक्की संपर्क साधावा. आपल्याला आमचा हा व्हिडिओ आवडला असल्यास आपण आमचे V S K Paryatan channel subscribe करा. योग्य त्या माहितीसाठी फोन करा. धन्यवाद.